समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
वकील ममतेश आवळे संविधान रक्षक पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर जिल्ह्यात संविधान जनजागृती तसेच अनेक व्याख्याने देऊन संविधानिक बचावाची मोहीम राबवणारे शिरोळ तालुक्यातील संविधान सन्मान परिषद घेऊन प्रबोधन करणारे प्रसिद्ध वकील ममतेश रामचंद्र आवळे यांच्या सामाजिक तसेच वकिली क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन त्यांना बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्टचे जगतगुरू अल्लम प्रभू योगपीठ अल्लमगिरी वतीने लिंगायत समाजाचा सर्वोच्च पुरस्कार प्रमुख मठाधीश बसवकुमार स्वामी तसेच जगतगुरू गांगमता यांच्या हस्ते तर हातकणंगले मतदार संघाचे खासदार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद सदस्य रविकिरण इंगवले, ज्येष्ठ साहित्यिक प्रा भीमराव पाटील, विचारवंत कर्णे सर, ट्रस्टचे संयोजक मनोजकुमार रणदिवे सर, दगडू माने, बापूसाहेब घुले यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आला. वकील ममतेश आवळे यांना पुरस्कार मिळालेबद्दल सर्व स्तरांतून त्यांचेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. समाज कार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.